ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पण मी शेवटच्या दिवशी बोलणार आहे.
हो हो पाहायला मिळालं होतं का आणि काय तुम्ही यावर व्यक्त व्हा.
आयुष्यात पहिल्यांदा मी बघितलं की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, पालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा खून होतो हे अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं, असं कधी बघितलं नव्हतं आम्ही. भांडणं व्हायची, एकमेकांना शिव्या द्यायचे, पण असं कधी व्हायचं नाही.
का घडत असेल? आणि अगदी लोकसभेच्या पहिल्या, विधानसभेच्या पहिल्या या महापालिका निवडणुकीत म्हणजे अगदी खून पण झाला, असं तुम्हाला कधी पाहायला मिळालं होतं का आणि काय तुम्ही यावर व्यक्त व्हा.
आयुष्यात पहिल्यांदा मी बघितलं की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, पालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा खून होतो हे अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं, असं कधी बघितलं नव्हतं आम्ही. भांडणं व्हायची, एकमेकांना शिव्या द्यायचे, पण असं कधी व्हायचं नाही.
का घडत असावं हे असं सगळं? का का घडत असावं? आपलं निरीक्षण काय?
याच्या मागे असं की जेव्हा हे एकमेकांच्या विरुद्ध हे एकमेकांचे पक्षाशी उठतात आणि त्याचं कुठून तरी ही सुरुवात होते. आणि कालचं जर हे चित्र बघितलं तर मी काय बोलावं, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, ज्या पक्षाने त्याची सुरुवात केली त्यांचेच लोक ते सांगतात.
त्याच्या याच्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या विषयावरती पण बोलले, I T park विषयी बोलले आणि इंडस्ट्रीयल इचलकरंजी पॅटर्न वगैरे बोलले. तर हे निवडणुकीपुरतं आश्वासन वाटतं की काय प्रत्यक्ष होईल असं वाटतं?
याचं ज्वलंत उदाहरण आहे की त्यांनी जर करायचं होतं इचलकरंजी पॅटर्न, की मी मुख्यमंत्री असताना ते इचलकरंजी पॅटर्न हँडलूमचं वगैरे सोलापुरात चालू केलेलं होतं, तेच पॅटर्न होता. आत्ता बोलून काय उपयोग आहे त्याचा? आणि पाण्याची जर भूमिका घेतली तर आता सुशील कुमारने पाणी आणलं, शहराला दिलं, दुसरी पाईपलाईन दिली, आता तिसरी पण पाईपलाईन इथं टाकण्याचं काम होतं. पण हे कधी करणार? आम्ही न बोलता हे सगळं करून दिलं. नाही, मी दुसऱ्याच्या याच्यावर काय बोलू? आत्तापर्यंत जी पाईपलाईन आणली ते ह्यांनी सुद्धा बी जे पीचं सरकार असताना तरी केलीच नाही ना. महानगरपालिकेमध्ये बी जे पीचं सरकार होतं ना, आमचं तर नव्हतं.
खातेवाड भागामध्ये जी ड्रेनेजची लाईनचं काम सुरू झालेलं आहे ते कित्येक वर्ष झालं सुरू झालं, पण अजून पूर्णच होत नाही.
त्याच्याकरता ॲक्टिव्हली काम केलं पाहिजे. तिथं कॉर्पोरेटरचं कॉर्पोरेशनचं हे ॲक्टिव्हली काम करण्याची भूमिका असली पाहिजे आणि ते करून घेतलं पाहिजे. आपण हद्दवाढ केली नव्वद साली, त्याला आता खूप वर्ष होत आली आणि ती एवढ्याच करता केली की तिथं हद्दवाढीच्या बाहेर लोकांना त्रास होत होता म्हणून आपण केले. तुम्हाला तुम्हाला कल्पना नाही की प्रेत पुरायला देखील तिथे जागा नसायची, कलेक्टरच्या ऑफिसच्या समोर प्रेत आणून ठेवायचे, म्हणून आपण ती मुद्दाम हद्दवाढ केली. हे तुम्ही मेन्शन करा. म्हणून आज सगळं शहर सगळं पसरतं.
सर सर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा म्हणावा तसा प्रभावीपणे प्रचार होत नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरा, आपल्या किती जागा असा अंदाज आहे?
आता अंदाज निवडणुकीमध्ये अंदाज सांगणे कठीण असतं, तुम्हाला सांगतो.
प्रभावी प्रचार होत नाही सर, वातावरण कसं आहे?
आम्ही
वातावरण निर्मिती नाही सर महाविकास आघाडी.
वातावरण निर्मिती आहे ते ते करतात. आता ते कशा तऱ्हेनं निर्मिती, आता वाजत गाजत वातावरण त्याला म्हणायचं की आतल्या आत जे प्रचार करतात त्याला म्हणायचा हा प्रश्न आहे. पण आमचे लोक, आमच्या पक्षाचे लोक आमच्या पक्षामध्ये करतात.
निंबाळकर सर येत आहेत, त्यांनी परवाच्या प्रेसमध्ये भाजपचा त्यांनी पाढा वाचून दाखवला की कशा पद्धतीने चुकीचं, त्याचं भांडवल करून आपल्याला ही निवडणूक जिंकण्यास मोठी मदत होणार आहे. त्या दृष्टीनं प्रचार यंत्रणा राबवली जात नाही असं माझं म्हणणं आहे.
आणि प्रचार आता जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे करतात ते. आता एकदमच हे करणं
तर ते मुंबईमध्ये ठाकरे दोन ठाकरे बंधू एकत्र आले, आपल्याला काय वाटतं सर, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे मुंबईमध्ये काय फरक पडेल?
थोडासा फरक पडेल, कारण ते बऱ्याच दिवसांची काही लोकांची इच्छा होती की हे दोघे एकत्रित व्हावे आणि ते काका पुतणे असंच ते होतं. पण आता हे चुलत भाऊ आहेत, ते एकत्रित येत आहेत, एकाच घरातले असल्यासारखे आहेत, त्या शक्तीचा उपयोग होईल.
सर, बिनविरोध निवडणुकीसंदर्भात काय?
बिनविरोध आता कसे,
यंदा पहिल्यांदाच असा प्रयोग झाला.
हां ते फॉर्मचं म्हणतात तुम्ही, असं कधी झालं नव्हतं, एकात दुसरा कधी व्हायचं, असं एवढ्या मोठ्या नंबरनी काहीतरी गडबड दिसते, ते त्यांनाच कळलेलं दिसतं, त्यामुळे त्यांनी स्टे दिला त्याला.
ठीक आहे, पुरेसे.
तर आम्ही काँग्रेस कमिटीमध्ये करतो आणि एलगुलवारांचा सत्कारही ठेवूया म्हणून, तर त्यांना अभिवादन करण्याकरता म्हणून लाल बहादूर शास्त्रीजींना इथं बोलावलं सगळ्यांना आणि आले सगळे इथं. जसं त्यांचं पण येलगुलवारजींना अभिष्ट चिंतन शहात्तराव्या वर्षाच्या निमित्तानं त्यांनाही केलं. एवढाच लिमिटेड कार्यक्रम होता, बाकी काय नाही.
ज्यांना उमेदवारी मिळाली नाही अशा नाराजांनी आपल्यापाशी खंत व्यक्त केली.
आपल्यापाशी नाही, तुम्ही बघितलं जनरलीच असं बोललं, पण सगळे आता समाधानी झाले. आपण जर या ठिकाणी लढलो नाही तर आपला पराभव होऊन आपल्याला वाढदिवस होती, ते सगळं ते आपण होऊनच होणार आहे आणि ते सगळे आता लढतायत.
मी एका.